तुम्ही
पांढरा आमच्या पक्षाचा आहे, प्रहारचा, आणि मला असं वाटते प्रहार हे शांतीचं प्रतीक पण आहे आणि शांतीशिवाय विकासाची क्रांती नाही होऊ शकत. आणि तसंही या देशातलं राजकारण झेंड्याच्या रंगावरच आहे, जसा रंग तसं मतदान आहे आणि तेच लोकशाहीला घातक आहे. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही मतदानातून मजबूत करण्याचा प्रयत्न केला, पण झेंड्याच्या रंगावर ती खिळखिळ करण्याचा जो प्रयत्न होत आहे, ज्याच्या मनगडात जोर नसतं तो रंगाचे झेंडे वापरून मतं घेण्याची जी प्रथा आहे ती प्रहार यावेळेस मोडून काढणार आहे.
महायुतीचे तीन पक्ष आहेत, तीनही पक्ष लाडक्या बहिणीच्या योजनेवरून श्रेयवादावर लढाई सुरू आहे, तुम्ही काय सांगाल?
अनेकांच्या बॅनरवर वेगवेगळ्याचे फोटो पण नसतात.
आता लाडकी बहीण कोणता लाडका भाऊ निवडते त्याच्यावर आहे. ते यांनी किती काही ते पोस्टरबाजी केली तरी ते बहिणीकडे आहे ना आखरी, कोण लाडका भाऊ निवडायचा.
हो, अजित पवार गटाचे अनेक जे आमदार आहेत ते शरद पवार गटामध्ये विधानसभा निवडणूक असे दिसत असा जो दावा आहे तुम्ही सकाळी केलेला होता, काय नेमकं यामध्ये बघताय?
मला वाटते का एकंदरीत स्थिती तशीच होणार. आखरी आमदाराला मतदारसंघ निवडून यायचा असते, पक्ष त्याच्यासाठी फार महत्त्वाचा नाही आहे, निवडून येणं महत्त्वाचं आहे. आणि मग समीकरण कोणत्या पक्षात आघाडीत ब व्यवस्थित बसते तसं होईल.
लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण लोकसभा शरद पवार गटाला मोठं यश मिळालं, त्या तुलनेत अजित पवारांना कमी यश मिळालं होतं.
ते दादा लोकांना नाही पटलं, दादांनी अशी उडी घेणार लप अपेक्षा नव्हती. आणि राष्ट्रवादीची विचारधारा आणि भाजपची विचारधारा प्रचंड दोन याच्यात तफावत आहे.
अजित पवारांचे किती आमदार जाऊ शकतात शरद पवारांसोबत काही?
नाही सांगता येत, आपला काही त्याचा अभ्यास नाही आहे.
हो, विश्वासात घेतला नाही,
पण धनगरांना आरक्षण दिलंच कुठं अजून?
पण ते चर्चा सुरू आहे, त्याच्यातही त्यांना विश्वासात घेतला जात नाही आहे.
मला असं वाटतं का आरक्षण धनगरां धनगर बांधवांना आरक्षण देणं राज्यापुरता मर्यादित विषय नाही, तो केंद्रातच जाईल आणि केंद्रानंच ते आरक्षण द्यायचं आहे. आता इथं दोन वाद आहे, जसं ओबीसी मराठा असा वाद आहे, तसा आदिवासी आणि धनगर असा पण एक वाद निर्माण होऊ शकतं. त्या वादाच्या ह्याच्यातून एक चांगला मार्ग कसा निघेल तेच लोकांना अपेक्षित आहे.
भाऊ संजय गायकवाड यांनी म्हटलं की राहुल गांधींची जीप छाटणाऱ्याला अकरा लाखाचा बक्षीस देणार अशी घोषणा केली, तुम्ही काय सांगाल? हे लोकशाहीमध्ये कितपत योग्य आहे असं वाटतं तुम्हाला?
शिरसाट खरं तर बा
संजय गायकवाड. संजय गायकवाड संजय गायकवाड.
संजय गायकवाडांनी असं बोलू नये. जीभ छाटणं ही छाटाछुटीची भाषा आमदारकीला शोभत नाही.
त्यांनी ते एक वक्तव्य घेतलं आहे, ते मला वाटतं ते कुठल्या संदर्भात केलं मा माहीत नाही, पण नेत्यांनी जीभ तोडण्याचा जर भाषा वापरली तर कार्यकर्ते त्याच्यापेक्षा अधिक वाईट वागेल, परिणाम सामान्य कार्यकर्त्यावर पडेल. तर मला वाटतं त्यांनी कुठल्या कुठल्या संदर्भात एवढा रोष त्यांच्या म मनात आहे ते माहीत नाही.
हो, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कुठेतरी सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करू इच्छिते आहे, तुमची काय प्रतिक्रिया असणार?
चांगली गोष्ट आहे, राजकारण शेतकऱ्याच्या भोवती फिरलं पाहिजे. ते जसं जाती आणि धर्माच्या भोवती फिरतं, ज्या दिवशी शेतकरी शेतमजुराच्या भोवती जे राजकारण फिरन तेव्हा शेतकरी शेतमजुराचं भलं होईल.
निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे,
कोरा झालं तरच यांचा भरोसा वाढेल, नाही तर वाढणार नाही, नाही तर सरकारला धोका भेटणारच.
नाहीतर सरकारला धोका. शेतकरी यावेळेस दगाफटका करेल पुन्हा शेतकऱ्यांसोबत सरकारसोबत.
द तुम्ही सांगा, सात हजार सोयाबीनच्या भाव शिफारस केली, केंद्रानं पाच हजार जाहीर केले, एका क्विंटल मागं दोन हजार केंद्रानं कमी भाव दिले शेतकऱ्याला. कापसाचे नऊ हजाराची शिफारस केली, पुन्हा सात हजार घोषित केले, तिथे दोन हजाराचा फटका आहे. एका शेतकऱ्याला नाही म्हटलं तर वीस ते तीस हजाराचं कमी भावानं माल विकावं लागतं.
भाऊ, येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत तुम्ही तिसऱ्या आघाडीची घोषणा केली होती. या तिसऱ्या आघाडीचं कुठपर्यंत आलेलं आहे आणि कोणते कोणते नेते सहभागी,
तिसरा आघाडीने आम्हाला आम आमची महाशक्ती राहणार. आघाडी युतीला व्यवस्थित त्यांना रुळावर आणण्याचं काम करेल आणि सरकार आम्ही स्थापित करू. सरकार आमच्या ताकदीवर स्थापना होईल. एकतर आम्ही स्थापित करू, नाही तर आमच्याशिवाय सरकार बनणार नाही.
कोण कोण तुमच्यासोबत राहणार आहे?
आता राजू शेट्टी आहे, संभाजीराजे आहे, मला वाटतं जय जयदीप आंबेडकर आहे, सगळे आता एक एक मूठ बांधणी करतो आहे.
मग चार खासदार निवडून आले असते असं शिंदे गटाच्या आमदारांनी दावा केला आहे. यवतमाळ नांदेडच्या सीटमध्ये भाजपने हस्तक्षेप केला असं म्हणणं.
अगदी बरोबर आहे. नवनीत राणाचं इथं सगळे रिपोर्ट विरोधात होते, इवन भाजपचे पदाधिकारीसुद्धा विरोधात निवेदन दिलं. मग सर्वेमध्ये नवनीत राणा निवडून येणार नाही हे स्पष्ट असताना भाजप एका इकडे नवनीत राणाला सगळे विरोध घेऊन तिकीट देतं आणि शिंदे साहेबाच्या उमेदवाराला म्हणतं तुमचा सर्वे बरोबर नाही. म्हणजे मतदारसंघ शिवसेनेकडे आणि उमेदवार ठरतो भाजप. तर ह्या जो हस्तक्षेप आहे हाच खरं तर मला वाटते मारक ठरलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.